नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. फक्त व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती असेल, तुम्ही जी काही कमेंट करताय ती कमेंट तुम्ही कुठल्या भागातनं अंदाज विचारताय या संदर्भात असावी. तालुक्यानुसार जर विचारत असाल तर तुमचा तो जिल्ह्यानुसार तुमचा अंदाजे अंतर किती आहे, थोडी कमेंट मोठी येऊ द्या, काही अडचण नाही, मला शक्यतो ती घेता येईल अशा पद्धतीची असावी. आणि सुरुवातीला मी तुम्हाला काही थोडक्यात 2 मिनिटं अंदाज सांगणार आहे, तो ऑलरेडी सांगितलेलाही आहे, तो आपण पहिले ऐकून घ्या. महाराष्ट्रामध्ये आजपासून चांगली उघाड आपल्याला मिळालेली आहे. एखाद दोन ठिकाणी स्थानिक वातावरणाचा तो पाऊस पडलेला आहे. ते भाग वेगळे राहिले, म्हणजे 95 पासून ते 98 पर्यंत ते टक्केवारीनुसार आपल्याला चांगली उघाड मिळालेली आहे. आणि आज 2% भागांना कुठे मोठे तो पाऊस झालेला देखील आहे. अशा प्रकारचं वातावरण 2 ते 3 ऑगस्टपर्यंत चालेल. आणि तुम्हाला मी कालच्या रीलमध्ये, परवाच्या रीलमध्ये सांगितलंय की 2 ऑगस्ट, 3 ऑगस्ट आणि 5 ते 6 ऑगस्ट या कालखंडामध्ये गरमीची जी काही लेवल आहे ती अत्यंत हाय लेवलला जाणार आहे. त्यामुळे पुढचं जे काही LP pressure बनणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये, त्यामुळे विजांच्या कडकडाटामध्ये सुरुवातीला तो मराठवाडा हा परिसर घेणार आहे आणि घेत असताना नांदेड, लातूर, परभणी आणि बीडची परिस्थिती चिंताजनक राहणार आहे. म्हणजे वारं काहूर देखील याच्यामध्ये सुटू शकतो मित्रांनो, कारण की सुरुवातीला गरमीची लेवलच तशी आहे. त्या पावसाचं स्वरूप असं आहे, पहिले 2 दिवस पडणं उघडणं, ठीक आहे, असळकाचा आपण पावसाला म्हणूयात की पडल्याबरोबर थोडा अर्धा घंटा पडेल, 1 घंटा पडेल, गरजू गरजू पडेल, पुन्हा उघडेल, अशी त्याची परिस्थिती आहे. आणि हे वातावरण 9 ऑगस्टला, 8 ऑगस्टला सुरुवात करेल, पण एक दिवस मागे पुढे 9 ऑगस्टला सुरुवात केल्याबरोबरच हे वातावरण कमीत कमी 16 ऑगस्टपर्यंत तरी राहू शकतं. म्हणजे हा आठवडा कोरडा जाईल आणि पुढचा आठवडा पावसात जाईल, अशा प्रकारची ऑगस्टची दोन्ही कंडिशन आहे. तर या संदर्भात आपल्याला काय शंका आहे, आपण कुठल्याही जिल्ह्याचे असू द्या, यवतमाळ, इकडे नंदुरबार, इकडे सोलापूर, दक्षिण महाराष्ट्र, कोणी MPचा असेल, तेलंगणाचा असेल, कर्नाटकचा असेल, आजचा लाईव्ह आपल्या क्वेश्चन्स गेला आहे, आपल्या नक्कीच प्रश्न विचारा आणि प्रश्न टायपिंग करताना आपण सगळे डिटेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न करा. तर कृष्णा जाधव आहे सबस्क्रिप्शन घेतलेले मित्र, परभणी मानवत परिसरामध्ये 9 तारखेच्याही अगोदर 8 तारखेलाच आपल्या भागामध्ये पाऊस सुरू होतोय आणि पाऊस मानवतच्या परभणीच्या सर्व तालुक्यांना तो जोरदार असणार आहे. सुरुवातीला तो सटकाऱ्या मागं अवकाळी माग सारखा त्याचा प्रदर्शन तो करणार आहे. केशवराव पवार, भिलडोंगर, तालुका मानोरा, जिल्हा वाशिमचा अंदाज काय आहे? दादा तुमच्याकडे ढग ढुग जे डिगुले म्हणतोय आपल्या भाषेमध्ये ते येत राहणार आहे 2-3 दिवस अजून. आणि एक पट्टा असा असेल सकाळून सकाळून दिसेल 11च्या आणि 10च्या मधामध्ये लगेच गोंगार येऊन जाईल की बाबा इथं उघड सांगितलेलं आभाळ कसं आलंय, तर या भागामध्ये तुमच्या असं होत राहील, पण पाऊस तुम्हाला डायरेक्ट 10च्या टायमिंगला असेल. महेश गोंडची सरांची कमेंट खूप मोठी आहे, मला ती कमेंट पहिले वाचू द्या.
बाबा मी कांदा पेरला आहे, कांदा त्यातली मला तुटाळा साधायची आहे, तर धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुका 5 किलोमीटर अंतरावरती पाऊस मोठा कडी पडेल, जेणेकरून पावसावर मी कांदा लागवड करेल आणि अन्यथा पुढील बद्दल माहिती सांगायची. तुळजापूर आणि जो काही अहिल्यानगरचा पट्टा आहे दादा, तर आपल्या भागामध्ये पाऊस सुरुवातीला येतो सुद्धा, असं नाही की येत नाही, पण कव्हरिंगच्या बाबतीत म्हणजे व्याप्तीच्या बाबतीत त्याला 2 ते 3 दिवस लागतात. तुम्हाला मी 11 ऑगस्ट ही तारीख देतोय, कदाचित तो 2 दिवस अगोदर घे आणि नंतर घे, तर तुटाळा लावण्यासाठी तुम्हाला 11 आणि 10ची तारीख बरी आहे. त्यामध्ये काही थोडा जरी एक दिवसाचा चेंजेस झाला, आपले लाईव्ह सातत्याने चालू असतात. 5 तारखेला तुम्हाला याची कन्फर्म अशी डेट देईल की त्या दिवशी येणारच हा शब्द वापरेल, तोपर्यंत तुम्ही समजून जा की 11 तारीख दिली, पण तुम्हाला मी 10 तारखे देण्याचाही प्रयत्न करतो, कारण की तुळजापूर धाराशिव पट्टा सुद्धा 9 ते 10 तारखेलाच हा पाऊस आगमन करणार आहे. ठीक आहे, बाकीच्या कमेंट. तालुका मोताळा जिल्हा बुलढाणा वाहुनी पाणी कधी पडेल? वाहुनी पाणीच्या अपेक्षा दादा मी पहिल्यापासून सांगतोय की सगळ्या भागांची तो लवकर पूर्ण करणार नाहीये, पण ह्या टायमिंगला सुद्धा वाहुनी पावसाचा अंदाज आहे. सध्या तो अवकाळी बनायचा राहिलेला आहे, त्यामुळे त्याचे लोकेशन फिक्स नाहीत. आता मराठवाड्यासाठी मी कालपासून सांगितले पूर्णपणे 4-5 दिवसापासून की मराठवाडा डिक्लेअर झालाय, फक्त विदर्भामध्ये त्यांनी मागच्या वेळेस सोडले काही 10-5 गावांना, तशा पद्धतीची आज याच्या वेळेस सुद्धा रिक्वायरमेंट तशीच आहे. फक्त चिंता करू नका, पाऊस हा स्थानिक लेवलला आहे, गाव पातळीला तो सांगता येत नाही. सांगण्याच्या बाबतीत आपण त्याला 4-5 दिवस अगोदर सांगूयात, पण गावाच्या लोकेशनचा अंदाज जो आहे तो 4-5 दिवस अगोदर संपवतो, पण जिल्ह्याचा अंदाज 2 महिन्या अगोदर देण्याची ताकद आपल्या प्रयोगशाळेची आहे. तर नक्कीच तुम्हाला परतीच्या पावसामध्ये देखील चांगल्या पद्धतीने बरसणार आहे. तोपर्यंत ह्या पावसावरती ह्या देखील पाऊस नदी नाले ओढे वाहणारच आहे. हा जो काही येतोय हा अवकाळी पाऊस आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये 3-4 तारखेपर्यंत वारे जे काय आहे ते जोराने वाहतील आणि कोकण किनारपट्टी, नाशिक, सातारा, सांगली, अहिल्यानगर हे जे काही भाग आहेत नुसते जोराने वारे, एकरी यांना कुणी अडथळा नाही बिडथळा नाही अशा पद्धतीचे वारे हे वाहत राहणार आहेत. पण यांच्याही भागातली कंडिशन सुधारणार आहे. ती तारीख यांना 9 ऑगस्ट ते 12 ऑगस्टच्या एक स्थायी डेटनुसार ती सांगण्याचा प्रयत्न करतोय, कारण की 10 ऑगस्ट यांना कॉमन असणार आहे. 9 येईल नाही तर मग 11 येईल, ठीक आहे, पण 10 कन्फर्म आहे. अहिल्यानगर पारनेर दादा तुमच्या भागातली परिस्थिती एका मेसेजमध्ये लिहून टाका, कारण की काही भागांमध्ये पारणेला चांगला झालाय आणि काही ठिकाणी कमी आहे. पुसदसाठी 11, 9, 10 ही दरम्यान पावसाचे आगमन आहे. 10 तारीख तुम्हाला कन्फर्म आहे. मधल्या काळामध्ये थोडे ढिगुले ढुगलेत राहील. अंबाजोगाईला विजांच्या कडकडाटामध्ये आहे. अंबाजोगाई जे आता कमी आली ना तुम्हाला 8 किंवा 9 तारीख असणार आहे लवकर.
महेश गौंड सर, आपली कमेंट मी वाचली आहे, तुम्हाला त्याबद्दल बोललो सुद्धा आहे. अहिल्यानगरला वाहूनी पाऊस कधी होईल? जी रेग्युलरी कंडिशन चालू आहे अहिल्यानगरची, मग काही ठिकाणी सारवळ कासार वगैरे भागात झालाय, तशा पद्धतीनं नेवासामध्येही काही ठिकाणी झालाय, पण एकंदरीत परतीच्या पावसाशिवाय ही अपेक्षा पूर्ण होईल असा अंदाज दिसत नाहीये. आणि ह्या येणाऱ्या 9-10 तारखेला सुद्धा त्यातले काही भाग, 50% भाग तरी अजूनही वावणी पावसाच्या रडारवरती नक्की आहेत. म्हणजे 9-10ची जी काही कंडिशन आहे त्यापासून सुरुवात होणारा पाऊस 16 पर्यंत आहे. त्यामुळे हा पाऊस परतीच्या पावसासारखा देखील बरसू शकतो, विजांच्या कडकडाटात देखील बरसू शकतो, अशी परिस्थिती या भागातली देखील आहे. अजय पाटील सर, वैजापूर तालुक्यात शिवारात पाऊस कमी आहे. चांगली गोष्ट आहे, पाऊस कमी आहेत आपल्या परिसरामध्ये. मी तर याला चांगली गोष्ट म्हणतोय, कारण की आज माझा सुद्धा कापूस पाटा पाटा खराब झालाय, तुरीचं तर विचारूच नका. आणि बऱ्याच ठिकाणी असं झालंय, ते बीडचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, 2-2 3-3 एकर पाण्या कपाशी गेली आहे. तुमचं पिकं आज सुरक्षित आहे, तुम्ही भाग्यवान आहात, कारण की पुढे सुद्धा पाऊस आहे. आता हा 25-26चा तुम्ही पाऊस पाहिला, हा ट्रेलर होता, ठीक आहे. ज्यावेळेस तुम्ही 9-10चा पाऊस पाहाल, हा देखील खतरनाकच आहे. आणि यापेक्षाही 25 ऑगस्टच्या नंतर जी काही टफ लाईन बनणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये, ती खतरनाकच्या पेक्षाही चांगली आहे. त्यामुळे त्यावेळेस तुमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये परतीचा जो काही प्रवास असेल तो दरवर्षी चांगला बरसतोय, त्यापर्यंत तुमचं चांगलं देखील होईल. पण मराठवाड्याला एका पाठोपाठ एक 3 धक्के आहेत. पहिला 26चा धक्का बसलाय, त्यानंतर आता 9-10चाही बसणार आहे, 26 ऑगस्टचाही बसणार आहे. एक्झाम्पल सांगायचं की एका महिन्यात 2 धक्के आहेत. बट ठीक आहे, पाऊस बी आला 1-2 दिवसासाठी येणार नाही, तो राहिला तर आठवडाभर खराब वातावरण घेऊनच राहणार आहे. अशी त्याची परिस्थिती तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. तळणी लोणार देखील पुढच्या काळामध्ये बारसकर सर आहेत. वैजापूरला देखील 12 तारीख देण्याचा प्रयत्न करेल, एकाच दिवस मागे पुढे होऊ शकतो, पण 10 किंवा 12 फिक्स आहे. आणि ह्या तारखेची फिक्सता ही तुम्हाला उद्या किंवा 2 दिवसातही सांगेल की त्या दिवशी येणारच आहे. आणि एकदा तारीख दिली की मागं आपण घेत नाही, भले मग तुम्हाला मध्यरात्रीची टायमिंगमध्ये होईल फरक, सकाळी सांगेन की तुम्हाला मध्यरात्री पाऊस दाखवेल, तर त्या पद्धतीची कंडिशन आली तर नक्की दाखवेल. वैजापूर 9 तारीख धरा तुम्ही गायामध्ये, पण 10 तारखेपर्यंत कन्फर्म आहे. अहमदपूर तालुक्यामधील कुमठा परिसरातील हवामान कोरडे राहील का फवारणी योग्य? हो, तुम्हाला सध्या वातावरण कोरडंच आहे, काही चिंता करू नका. आणि ज्यांना कोणाला पाया शेतातलं पाण्याचं नियोजन करायचं आहे, विशेषतः लातूर, बीड आणि नांदेड पट्टा, त्यानंतर परभणी सुद्धा आहे, जालना सुद्धा आहे, या शेतकऱ्यांनी या 8-9 तारखेच्या अगोदर आपलं नियोजन करायचं आहे, फवारण्या वगैरे, ठीक आहे. संभाजी सपाटे पाटील आमचा परिसर विचारत आहे, घनसावंगीला कन्फर्म पाऊस आहे. 8 तारीख एक तर सुरुवात करणे असेल, 9-10 तारीख तर फिक्सच आहे.
आणि चांगला गरजू गरजू आहे. यामध्ये मित्रांनो वारं काहू राहण्याची शक्यता, म्हणजे जे काही वाढलेले माल आहेत हे पडण्याची भीती ही मराठवाड्यामध्ये सर्वाधिक जास्त प्रमाणात होणार आहे, अशी परिस्थिती यामध्ये दिसते. कारण की ह्युमिडिटीची लेवल या टायमिंगला जर वाढली असली तर ह्युमिडिटीच्या लेवलचे असे पडसाद असतात, जितकी जास्त गरमी तितका जास्त पावसाचा अवकाळीपणा हा ग्राह्य मानला जातोय. पाथर्डी तालुक्याला आहे गणेश सारंग सर, पाथर्डीची कंडिशन बघा. पाथर्डी म्हणजे मराठवाड्यात का भयानक नाहीये, पण पाऊस तुमच्याकडे थोडा मोठा थेंब पडणार आहे. म्हणजे जी सिस्टम दक्षिणेकडे बनते आहे, म्हणजे तुमच्या भागामध्ये सरळ सरळ सांगायचं म्हणलं की तुमच्याकडे पश्चिमेकडला पाऊस येत नाही व्यवस्थित. पाथर्डी असेल, पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या भागातला सरळ सरळ सांगायचा अर्थ की तुमच्या दक्षिण भागाकडे जो वातावरण असेल तो त्यामध्ये बनतोय. आणि तुम्हाला देखील तारीख 11 आहे, 9, 10, 11. पाचपोले सर, शेतकरी समृद्धी मिशनचा लाईव्ह होता, पण एकाचही त्या चॅनलवरती एकही आलं नाहीये. त्यामुळे शेतकरी समृद्धी मिशन जोपर्यंत शेतकऱ्यांना गरज वाटत नाही तोपर्यंत त्याचा उल्लेख करूनही काही फायदा नाही. आता काही दिवसांनी वाटूरला एक कार्यक्रम आहे शेतकरी समृद्धी मिशन बद्दल, आणि आजही तुम्हाला थोडक्यात त्या शेतकरी समृद्धी मिशन बद्दल सांगतो. थोड्या कमेंट शेतकऱ्यांच्या पाचपोले सर घेऊ द्या. शेतकरी समृद्धी मिशन तुम्हाला 20% सांगितलं ना तर 80% काय आहे अजून रामायण हे तुम्हाला समजल्यानंतर तुम्ही आज ऑफिसला विचाराल की आपल्याला आजच सुरू करायचं आहे म्हणून. शेतकरी समृद्धी मिशन बनवायला मला जवळपास 2.5 ते 3 महिने लागले आणि त्या शेतकरी समृद्धी मिशनची एक ना एक पायरी अशी लिहिली आहे की जवळपास महाराष्ट्रामध्ये हा प्लॅन तोडायला कुणाचीही हिंमत होणार नाहीये. त्यामध्ये ज्ञानेश्वर मोरे सर भुमराकर सुद्धा त्याच ताकदीने माझ्यासोबत खंबीरपणे आहेत. चला बाकीच्या कमेंट घेऊया. हिंगोलीची परिस्थिती दादा, नवनाथ जगताप सर, पाऊस तुम्हाला कन्फर्म झालेला आहे. तारीख तुमच्याकडे 9 देतोय, एक दिवस मागे पुढे होऊ शकतो, एक दिवस लवकर किंवा एक दिवस नंतर सुद्धा. नांदगाव कोणता दादा, नाशिक की इकडे अमरावती जिल्हा? तुम्हाला मी पहिल्या सुद्धा सांगितले की ज्या काही डबल डबल नावाची गाव आहेत, पारनेर डबल आहे, तर अशांची तालुके जिल्हे टाकत चला, म्हणजे माझा गैरसमज व्हायला नको, ठीक आहे. तर नांदगाव अमरावतीच्या जिल्ह्यातला असेल तर तुमच्याकडे पाऊस आहे पण भाग बदलत पद्धतीचा आहे, त्या टायमिंगचा घेईल असा फिक्सच तुमचे सगळेच भाग घेईल असं त्यामध्ये अंदाज दिसत नाहीये, पण बदल असा होणार आहे की भाग येण्याच्या बाबतीत तो सक्षम राहणार आहे, त्यामुळे चिंताही करू नका. जिथे फिक्सेबल वातावरण आहे त्या वातावरणाचं मी सरळ सांगितलं की मराठवाडा कन्फर्म आहे, दक्षिण महाराष्ट्र कन्फर्म आहे, छत्रपती संभाजीनगरपर्यंत जोर चांगला देखील आहे.
चालेल, आता मला वाटतं शेतकरी समृद्धी मिशनबद्दल बोलायला सुरुवात करायची आहे का? सगळ्यांनी रेड दिलचं जे चिन्ह आहे ते पाठवून मला सांगा की शेतकरी समृद्धी मिशन सांगायला सुरुवात करायची का म्हणून. लाईकच्या बद्दल कळतंय की सांगायचंय. शेवगाव पश्चिम भाग बुलढाणा जिल्हा चांगला पाऊस करेल. दादा तुमच्या भागामध्ये भाऊराव जागृत सर जो काही थोडा राहिलेला पट्टा आहे आणि असं झाले काही काही गावांना की पूर आलाय त्यांच्या गावामध्ये पण पाणी साचलं पण नाही, अशी पद्धतीनं वातावरण त्या ठिकाणी झालेलं आहे. ते चिंता करू नका. आता इथून पुढे जे काही ऑगस्टमध्ये पाऊस पडणार आहे त्या सोडलेल्या भागांना ते नक्की दिलासा देतील. आणि जागृत सर ते आपण याच्याबद्दलही बोललो होतो की आपल्याला कृत्रिम पावसाच्याबद्दलही तुमच्याकडे माहिती दिली आहे. मला वाटल्यास मेसेज करा, मी तुम्हाला कॉल देखील याबद्दल करण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, शेतकरी समृद्धी मिशनबद्दल आता बोलायला सुरुवात करतोय. तर ऐका, माजलगाव कन्फर्म आहे, आपल्या भागामध्ये सुद्धा 8-9 तारीख फिक्स आहे. तर आता ऐका सगळ्यांनी, शेतकरी समृद्धी मिशन कमेंट करणं बंद करा. मी सांगितले मराठवाड्याच्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे पाऊस आहे, पूर्व विदर्भ आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे. फक्त काय होईल, घेता वेळेस 2-3 दिवस लागतील. 8-9 पासून सुरुवात करणार आहे आणि 16 पर्यंत कव्हर अप करून टाकेल. शेतकरी समृद्धी मिशन बद्दल ऐका. आता आपण पाहिले आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जण प्रत्येक गोष्टीमध्ये एक संघटन तयार आहे, ज्यामुळे त्या संघटनेची ताकद जी आहे, सरकारी यंत्रणा असू द्या किंवा कुठलाही या संघटनेवरती होणारा अन्याय असू द्या, त्यांच्या एका निर्णयामुळे तो खालून पाडवता येतो, घालून पाडवता येतो. ठीक आहे, पण राज्यामध्ये अशी परिस्थिती आहे, नवे नवे तर भारताची अशी स्थिती झालेली आहे की शेतकऱ्यांना कोणी वाली नाहीये. ठीक आहे, आणि प्रत्येक पारावरती कुठे झाडाखाली बसल्याच्या नंतर कुठे पोरापोरांच्या गप्पा असल्या, कुठे कार्यक्रमाला गेले गप्पा असल्या की शेतकऱ्यांचा कोणी वाली नाही. हे बघा, आयतं आपल्याला शेतकऱ्यांना कधी काही मिळणार नाही, आपला वाली आपल्यातूनच तयार करावा लागणार आहे. शेतकऱ्यांचे दिवस येणार आहेत, येणार आहेत असं म्हणू म्हणू 20 वर्ष झाली मी ऐकतोय की पण शेतकरी दिवस येणार नाही, ते तुम्हाला आम्हाला आणावे लागणार आहेत. मग आता ह्या शेतकरी समृद्धी मिशनमध्ये काय आहे नेमकं, ही शेतकरी समृद्धी मिशन प्लॅन नेमकं कसा आहे याबद्दल फक्त 20% थोडक्यामध्ये माहिती या लाईव्हच्या माध्यमातून सांगतो, ते पुन्हा सगळे ऐका. तर बघा, आपण ह्या गोष्टीवरती अशा गोष्टीला फोकस केलेला आहे, अशा गोष्टीवरती आपण लक्ष देऊन आहे की प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांच्या जे काही समस्या आहेत, उदाहरणार्थ आपण आता हा पैशाचा व्यवहार झाला, पण हा व्यवहाराच्या मागे दुसरा प्लॅन जो आहे तो देखील ऐका. उदाहरणार्थ आता बीडचं एक असं झालंय की तो शेतकरी म्हणतो मला फक्त पेरलेले पैसे द्या, 10,000ची ते मागणी करते. बीड जिल्ह्यातला तो व्हिडिओ आजच्या डेटला चांगला व्हायरल आहे. त्या शेतकऱ्याला 10,000 रुपयाची अपेक्षा आहे, एकटं गाव सुद्धा ती अपेक्षा पूर्ण करू शकतो. ठीक आहे, 1000 लोकसंख्येचं गाव आहे, 1000 लोकसंख्येने 10 रुपये जर दिले तर 10,000 कंप्लीट होत आहेत. पण ह्या समस्येला सरकारी यंत्रणा लक्ष सुद्धा देत नाही, डुंकून सुद्धा पाहत नाहीये. ज्यावेळेस तुमच्याकडे सोयाबीन काढण्याच्या वेळेस सोयाबीन येईल, त्यावेळेस सोयाबीनचे जे रेट आहेत ते 100% पडणार म्हणजे पडणार. ही काळ्या दगडावरची रेख तुम्हाला माहिती आहे आणि तुम्हाला देखील जाणता आहात.
मग आता हे लक्षात ठेवा, जर ह्या गोष्टीला कोणी अडवणारा नाहीये, ह्या गोष्टीसाठी कोणी बोलणारा नाही, जो आहे तो विकलाही जातोय, मग याकडे कोणीतरी सक्षम पाहिजे. तर यासाठी तुम्हाला मी सांगतो, गाव पातळीवरती एक सदस्य, तालुका पातळीवरती एक सदस्य आणि जिल्हा पातळीवरती एक सदस्य, अशा पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्याची मांडणी असणार आहे. आणि त्या जिल्ह्यानुसार एक छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन कधी न विकणारा असा प्रामाणिक माणूस तिथे नेमून द्यायचा. उदाहरणार्थ जालना जिल्ह्याची स्टेज, जालना, घनसावंगी एक, चिंचोली सर्कल एक आणि आमचं गाव सर्कल एक, अशा पद्धतीने ही स्टेज झाली. असे माणसं आपल्या तिथे उभे करायचे आहेत, त्या माणसाजवळ आपली नावे नोंदणी द्यायची आहे. आणि हे झाल्याच्या नंतर ह्या स्टेजनुसार सगळे शेतकरी शेतकरी समृद्धी मिशनमध्ये जॉईन आहे सांगितलंय. आता हे जॉईन झाले एका जिल्ह्यापुरतं आपण समजा समजून घेतलंय. मग याच्यामध्ये शेतकऱ्यांचा काय फायदा आहे? तुम्ही जर 1 लाख संख्येने जर सामील झालात शेतकरी समृद्धी मिशनमध्ये, ठीक आहे. आता पहिले आपण हा पैशाचा व्यवसाय विषय पूर्ण करून टाकूया. आपल्या 1 लाखापैकी एका जरी शेतकऱ्याचं नुकसान झालंय आपत्तीमुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे, तर त्या शेतकऱ्याला ह्या 1 लाख लोकांनी 1 रुपया सेंड करायचा आहे. डायरेक्टली त्या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये सेंड करायचा आहे. मधल्या माणसाची काहीही गरज नाही, पाठवणारा आणि घेणारा यांचाच संबंध, म्हणजे कोणी खाल्लंय कोणी नाही खाल्लंयचा विषय त्यामध्ये ठेवलेलाच नाहीये, ठीक आहे. आणि नुकसान खरंच झालंय का, तर हे जे आपण मांडले जालन्यापासून तर घनसावंगीपर्यंत, हे त्याचा पंचनामा करणार. कारण की काही जण इतके खतरनाक आहेत, खोटं सुद्धा बोलू शकतात. काही जण आपत्ती झाली किंवा अवघड झाले, कारण की मला माहिती आहे प्रत्येक गोष्टीमध्ये लबाडी चालू आहे, ती होतही राहते. शेतकरी समृद्धी मिशन टिकवण्यासाठी ही आट त्यामध्ये घालणार आहे, पंचनामा करून या गोष्टीचा करणार आहेत. तर आता हा झाला विषय शेतकऱ्यांच्या मदतीचा. दुसरा विषय, आपण 1 लाख लोक, आपल्या 1 लाख लोकांपैकी एकाच्या जरी शेतकऱ्याला एकाही कंपनी जर फसवलं, बियाण्याच्या बाबतीत असेल, औषधाच्या बाबतीत असेल, आपल्याला फसवलं, तर ह्या 1 लाख शेतकऱ्यांनी त्या कंपनीवरती नोटिसा बजावण्यात येईल इतकं त्या कंपनीला टार्गेट करण्याची ताकद ह्या 1 लाख लोकांची असणार आहे. कारण की तुम्ही नोंदणी करताना ती शपथ घेतलेली असते की आमच्यापैकी एकालाही अशा गोष्टीचा सामना करावा लागेल ज्याचं शेत बियाण्यामुळं किंवा औषधामुळं नासाड झालं असेल, खराब झालं असेल, त्याची भरपाई याच्या पिकासह तुम्हाला द्यावी लागणार आहे. अन्यथा तुमच्या कंपनीवरती आम्ही 1 लाख लोक बहिष्कार टाकू. हा शेतकरी समृद्धी मिशनचा दुसरा पार्ट, जर औषधा कंपनीने किंवा कोणी आपल्याला फसवलं तर. तिसरा पार्ट हा, जर आपल्याला गरज पडलीच रस्त्यावर उतरायची आपल्या हक्कासाठी, तर आपण हे 1 लाख लोक तर कन्फर्म आहेत, पण हे 1 लाख लोक ज्या दुकानावर जात आहेत, कपड्याचा असू द्या, किराणा असू द्या, कुठलंही दुकान असू द्या, त्या दुकानाला दुकानदार सुद्धा आपल्या मोर्चात आलाच पाहिजे, ठीक आहे. नाही तर अन्यथा आमच्यापैकी एकही तुझ्या दुकानात येणार नाहीये. मग तो पंक्चरवाला असू द्या, कुठलाही असू द्या.
अशा पद्धतीची फिल्डिंग आहे. हे फक्त 10% सांगितलंय, अजून 90% इतकं खतरनाक आहे. ते जर ऐकलं ना तर तुम्ही ऑफिसला येतात, आम्हाला हे उद्यापासूनच सुरू करायचं म्हणून. आता याच्यामध्ये पहिला टप्पा होता पैशा संदर्भामध्ये, ठीक आहे. 1 लाख लोक जर जॉईन झाले तर 1 लाख लोक त्या लोकांना 1 रुपया, आपला किती गेला 1 रुपया, पण त्या लोकांचा नुकसान झाल्याचं आयुष्य बदलून जाईल, ठीक आहे. आज बघितलंय आपण कुणाचं शेत देवठाण्याला खराब झालंय, सोयाबीन जे काय त्याला 5-50 हजाराची होणार होती, 1 लाख रुपयाची त्याला सोयाबीन होणार होती, त्याला फाशी घ्यायची वेळ आलेली आहे. मागे कोणीतरी फाशी घेतली याच्यावरती बुलढाणा जिल्ह्यामध्ये, काय ते 2-3 लाखाचं त्याला कर्ज होतं. ह्या 1 लाख लोकांनी जर 2.5 रुपये पाठवले असते ना, त्या लोकांची त्या माणसाची फाशी बंद झाली असती, ठीक आहे. नुकसान ज्याचं होतं ती संख्या कमी आहे, पण प्रामाणिकपणे जर आपण सक्षम राहिलो ना, आपला माणूस आपण जिवंत ठेवू शकतो. आता ठीक आहे, ही केली आपण आपली मदत, मग सरकारला त्याचा काही तकलीफच होणार नाही. सरकारला याच्यातून लय तकलीफ होणार आहे, कारण की शेतकरी एक होणार आहे, ठीक आहे. शेतकरी एक झाला तर सरकारला तकलीफ आहे, शेतकरी का पांगून राहील तितकं शेतकऱ्या सरकारचं फायदा आहे. तर जे बोलायचं ते 10% बोललोय. ज्या दिवशी तुम्ही सगळ्यांची मीटिंग समोरासमोर येईल ना, अख्खा शेतकरी समृद्धी मिशनचा प्लॅन तुमच्यासमोर मांडेल.
तुम्हाला माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.